आज दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी माननीय राज्यमंत्री इंद्रनील नाईक साहेब यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे शहर जिल्हा उपाध्यक्ष राहुल देवतळे यांनी निवेदन सादर केले. निवेदनात नमूद करण्यात आले की 2017 साली महानगर अमृत जल योजना chandrapur येथे सुरू करण्यात आली होती. मात्र आज 2025 पर्यंतही केवळ 30% काम पूर्ण झाले असून उर्वरित काम रखडलेले आहे. विठ्ठल मंदिर विभागात अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. प्राथमिक शाळा बंद, अभ्यासिकेची गैरसोय आणि वारंवार होणाऱ्या अडचणींमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. यापूर्वीही अनेकदा महानगरपालिकेच्या आयुक्ताकडे याचिका देण्यात आल्या, मात्र कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. या सर्व बाबींचा उल्लेख करून महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी ठाम मागणी राहुल देवतळे यांनी माननीय राज्यमंत्री इंद्रनील नाईक साहेबांना केली.
आज माननीय राज्यमंत्री इंद्रनील नाईक साहेब यांची भेट घेतली शासकीय विश्रामगृह इथे व भेटी दरम्यान त्यांना एक निवेदन देण्यात आलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे. की निवेदन देण्याचे कारण असं होतं की 2017 मध्ये मोठ्या थाटामाटामध्ये महानगरपालिका प्रशासनाने अमृत जल योजना आणली chandrapur शहरवासियांसाठी, परंतु 2017 पासून तर 2025 पर्यंत 70% वरतं काही काम झालेलं नाही व हे योजना 2019 मध्ये संपायला पाहिजे होती, पण 7 वर्ष होऊनही ह्या योजनेचे काम चालूच आहे. व त्यानंतर संतोष मुरकुटे या नामक व्यक्तीला हा ठेका देण्यात आला होता. ठेका दिल्यानंतरही त्याला 274 कोटी रुपये देण्यात आले. दिल्यानंतर त्याने अर्धवट काम सोडून तो पळून गेला. त्याच्याकडे 2 वर्षाचे मेंटेनन्स होतं, तरी ते मेंटेनन्सचे काम काही त्याने परिपूर्ण केलं नाही. त्यानंतर आम्ही वारंवार पत्रव्यवहार केले, महानगरपालिका आयुक्तांना व तिच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की यांच्यावर, ह्या संतोष मुरकुटे नामक व्यक्तीवर कारवाई करा, पण कोणताही ठराव पास केला पण कोणतीही कारवाई त्या संतोष मुरकुटे नामक व्यक्तीवर केली नाही. म्हणून आज इंद्रनील साहेबांना आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे हे पत्रव्यवहार केले. त्यानंतर विठ्ठल मंदिर प्रभागातील अनेक समस्यांबद्दल त्यांना सांगितलं. त्याचमध्ये एक डॉक्टर रवींद्रनाथ टागोर प्राथमिक शाळा व नरकेसरी अभ्यंकर शाळा या मागील अनेक वर्षापासूनच्या बंद आहे, तिथे आम्हाला अभ्यासिका द्या, नाहीतर पूर्ववत शाळा चालू करा, असा प्रस्ताव आम्ही महानगरपालिका साहेबांना निवेदनाच्या स्वरूपातून दिले होते. पण आयुक्त साहेबांनी आमच्या या निवेदनाकडे कोणतीही पूर्तता केली नाही. हाही प्रस्ताव आज आम्ही इंद्रनील साहेबांकडे मांडला व त्यांच्याशी चर्चा केली. चर्चा दरम्यान त्यांनी सांगितलं की लवकरात लवकर आपल्या विठ्ठल मंदिर प्रभागातील अभ्यासिका चालू होणार असे अधिकाऱ्यांना बोलवून त्यांना सांगितलं व अधिकाऱ्यांनी याला होकार दिला. हा एक आपला विजय आहे. लवकरात लवकर आपल्या विठ्ठल मंदिर प्रभागामध्ये आता अभ्यासिका चालू होणार, जेणेकरून आपले इच्छे गोरगरीब विद्यार्थी शिक्षणापासून अभ्यासिकापासून वंचित राहणार नाही. आम्ही इंद्रनील साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो. अनेक समस्या आमच्या विठ्ठल मंदिर प्रभागातील समस्या सांगितल्या, समस्याचे निवारण लवकरात लवकर करण्याचे साहेबांनी आश्वासन दिले, त्याबद्दल आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.